नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरचे राहुरी येथील तीन जुगार अड्ड्यांवर छापे. माश्री सोमनाथ घारगे पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांना अहिल्यानगर जिल्ह्यातील अवैध धंद्यांची माहिती काढून अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. नमूद आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे, पोलीस अंमलदार भगवान थोरात, रमीज राजा आतार, विशाल तनपुरे यांचे पथक तयार करून सदर पथकास अवैध धंद्यांची माहिती काढून अवैध धंद्यांवर प्रभावी कारवाई करण्याबाबत सूचना व मार्गदर्शन करून पथकास रवाना करण्यात आले होते. दिनांक पंचवीस बारा दोन हजार पंचवीस रोजी पथकाने राहुरी पोलीस ठाणे हद्दीमध्ये जुगार अड्ड्यांची माहिती काढून तीन ठिकाणी जुगार अड्ड्यांवर कारवाई करून खालीलप्रमाणे गुन्हे दाखल केले आहेत. अनम पोलीस ठाणे गुरनम व कलम आरोपीचे नाव पत्ता जप्त मुद्देमाल राहुरी चौदाशे एकवीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस मजू काक बारा अ क राधेश्याम दत्तात्रय कुसमुडे राहणार राहुरी वेस वांबोरी तालुका राहुरी एक हजार नऊशे साठ चौदाशे बावीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस मजू काक बारा अ क अमोल बाळू घोरपडे राहणार मुलनमाथा बजरंग चौक राहुरी, निलेश भाऊसाहेब गुंजाळ राहणार राहुरी फरार चोवीसशे पन्नास. तसेच यावेळी एक हजार चारशे तेवीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस मजू काक बारा अ एक दाऊद दादामिया शेख राहणार मल्हारवाडी रोड राहुरी, संतोष जगन्नाथ वाणी राहणार काळे आखाडा मल्हारवाडी रोड राहुरी दोन हजार सातशे पन्नास. एकूण तीन गुन्हे पाच आरोपी व सात हजार एकशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदरची कारवाई ही माशी सोमनाथ घारगे पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई वन.